नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न घेतलेले आहेत. तरी पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलात रेझिंग डे म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन ए दोन जानेवारी, बी सव्वीस जानेवारी, सी सहा मार्च, डी दोन एप्रिल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दोन जानेवारी. दोन जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस दलात रेझिंग डे म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण? Option A Jawaharlal Nehru, B Mahatma Gandhi, C Maulana Abul Kalam Azad, D Sardar Patel. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मौलाना अबुल कलाम आझाद. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जवानांचे प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? Option A Baramati, B Nanvis, C Kusalgaon, D Kegaon. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नानवीज. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल जवानांचे प्रशिक्षण केंद्र आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? ऑप्शन ए लाळ ग्रंथी, बी पित्ताशय, सी स्वादुपिंड, डी यकृत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे सरन्यायाधीश यांना शपथ कोण देतात? ऑप्शन ए राष्ट्रपती, बी पंतप्रधान, सी राज्यपाल, डी गृहमंत्री. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रपती. भारताचे सरन्यायाधीश यांना शपथ राष्ट्रपती देतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुनील छेत्री हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Option A hockey, B tennis, C cricket, D football. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी फुटबॉल. सुनील छेत्री हा फुटबॉल खेळाशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ट्वेल्थ फेल हा चित्रपट कोणत्या I P S अधिकारीच्या जीवनावर आधारित आहे? Option A Shri Suryakant Sharma, B Shri Vijaykumar, C Shri Manoj Kumar Sharma, D Shri Ranjan Kumar Sharma. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी श्री मनोज कुमार शर्मा याच्या जीवनावर हा चित्रपट आधारित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आधुनिक भारताचा निर्माता असे कोणाला म्हटले जाते? Option A Raja Rammohan Roy, B Swami Vivekananda, C Ishwarchandra Vidyasagar, D Swami Dayanand Saraswati. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजा राममोहन रॉय याला आधुनिक भारताचा निर्माता असे म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, अर्थशास्त्राचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? Option A Lord Keynes, B John Mill, C Adam Smith, D Thomas Marshall. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ॲडम स्मिथ याला अर्थशास्त्राचा जनक म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? Option A Narayan Meghaji Lokhande, B Lokmanya Tilak, C Ramabai Ranade, D Veera Shinde. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई कामगार संघटनेची स्थापना केली. त्यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर कोण होते? Option A Hambirrao Mohite, B Tanaji Malusare, C Yeshaji Kank, D Bahirji Naik. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? Option A doctor Rajendra Prasad, B Sardar Vallabhbhai Patel, C doctor Ambedkar, D Pandit Jawaharlal Nehru. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सरदार वल्लभभाई पटेल हे स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? Option A Assam, B Paschim Bengal, C Odisha, D Karnataka. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आसाम या राज्यात काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कान्हेरी लेणी कोणत्या ठिकाणी आहे? Option A Raigad, B Mumbai, C Satara, D Nagpur. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील कान्हेरी लेणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहे? ऑप्शन ए सूर्यकांत शर्मा, बी न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई, सी शरद बोबडे, डी श्रीरंजन गोगोई. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे सरन्यायाधीश आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मनु भाकर ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन ए नेमबाजी, B badminton, C tennis, D cricket. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नेमबाजी. या खेळाशी मनु भाकर ही खेळाडू संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए सात एप्रिल, बी एकवीस मार्च, सी अठ्ठावीस फेब्रुवारी, डी चोवीस एप्रिल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अठ्ठावीस फरवरी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉलचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? ए गणतंत्र मंडप, बी लोक दरबार, सी अशोक मंडप, डी प्रगती मंडप. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गणतंत्र मंडप. त्यानंतरचा प्रश्न आहे, अयोध्येतील राम मंदिर कोणत्या शैलीमध्ये बांधण्यात आले आहे? ऑप्शन ए वेसरा शैली, बी द्रविड शैली, सी नागर शैली, डी गदग शैली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागर शैली. नागर शैलीमध्ये अयोध्येमधील राम मंदिर बांधण्यात आले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, व्हिटॅमिन ईचे रासायनिक नाव काय आहे? Option A tocopherol, B retinal, C calciferol, D ascorbic आम्ल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए टोकोफेरॉल हे व्हिटॅमिन ईचे रासायनिक नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नोएडा हे शहर रिकामी जागा कोणत्या राज्यात वसलेले आहे? Option A Delhi, B Haryana, C Bihar, D Uttar Pradesh. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उत्तर प्रदेश या राज्यात नोएडा हे शहर वसलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, केरळमधील रिकामी जागा हे अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. Option A Periyar, B Chandraprabha, C Mudumalai, D Ranganathittu. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पेरियार हे अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र महाराष्ट्रातील कोणत्या शहरास म्हटले जाते? Option A Kolhapur, B Ichalkaranji, C Satara, D Nagpur. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इचलकरंजी या शहरास मँचेस्टर ऑफ महाराष्ट्र असे म्हटले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, तीन जानेवारी हा दिवस कोणता विशेष दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन ए महिला दिन, बी बालिका दिन, सी पर्यावरण दिन, डी विज्ञान दिन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बालिका दिन. तीन जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर आजचा आखरी प्रश्न आहे, युरो चषक दोन हजार चोवीस फुटबॉल स्पर्धा कोणी जिंकली? Option A England, B France, C Spain, D Germany. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्पेन. या देशाने युरो चषक दोन हजार चोवीस फुटबॉल स्पर्धा जिंकली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.